सध्याच्या युगात कृषी क्षेत्र म्हटलं की आपल्याला पारंपरिक शेतीपेक्षा त्यात आधुनिकता आणून त्या अधिक बदलण्याची गरज असते. अगदी हाच कृषी क्षेत्रातील क्रांतिकारक बदल घडवण्यासाठी नाशिक येथील पिंपळगाव खांबमधील वालदेवी नदीकाठी असलेले वालदेवी हायटेक नर्सरीचे संचालक भाऊसाहेब जाधव यांनी पुढाकार घेऊन आपल्या 70 गुंठे पॉलीहाऊस चाळीचे सेटनेट तयार करून अल्पावधीतच शेतकऱ्यांना गुणवत्तापूर्ण बियाणे आणि रोपे उपलब्ध करून शेतकऱ्यांचा मिळवलेला विश्वास आणि त्यांच्या संकल्पनेला दिलेली मेहनतीची जोड खरोखर वाखणण्याजोगी आहे. कृषी क्षेत्र म्हटलं की त्यात आधुनिकता आत्मसात करणे गरजेचे असते. त्यामुळे भाऊसाहेब जाधव यांनी कृषी आणि नर्सरी क्षेत्रातील बदलाचा अभ्यास करण्यासाठी इटली येथे भरवलेल्या जागतिक कृषी प्रदर्शनालाही भेट दिली. शेतीविषयी आधुनिक तंत्रज्ञान आत्मसात केल्यानंतर स्वतः आणि काही कुशल कामगारांसह नामांकित कंपनीच्या बी बियाण्यांपासून रोपे तयार करून शेतकऱ्यांना पुरवतानाच त्यांना पिकांची उत्पादन क्षमता, जमीन, हवामान, पाणी आणि व्यवस्थापन याविषयी शेतकऱ्यांना मार्गदर्शन अविरत करत असतात.
नमस्कार, मी भाऊसाहेब गोविंद जाधव. मी 2008 साली वालदेवी हायटेक नर्सरी स्थापना केली. स्थापना केल्यानंतर मी नामांकित कंपनीचे बियाणं नाशिकचे डीलर यांच्याकडून घेऊन आणि आमच्या कुशल कामगारांक बियाण्यांचे पॉकेट देऊन कुशल कामगार त्यांच्या हातानेच पाकिट फोडतात व बियाणं टाकतात. अशा प्रकारे प्रत्येक लॉटला ट्रे पॉकेट ट्रेला प्रत्येक बियाण्याचं पॉकेट लावलं जातं. अशा प्रकारे आमच्या नर्सरीतलं कामकाज चालतं आहे.
सन 2008 पासून शेडनेट तयार करून अपार मेहनतीने साकारलेल्या वालदेवी हायटेक नर्सरीची दखल महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाने घेत भाऊसाहेब जाधव आणि अर्चना जाधव यांना महाराष्ट्र राज्य उद्यान पंडित पुरस्काराने गौरवलेले आहे. याविषयी अधिक माहिती भाऊसाहेब जाधव यांनी दिली.
2008 साली अतिवृष्टी झाल्यामुळं उघड्यावरती रोपं होते ते बी खराब झाले आणि लागवड केलेले सर्व पिकंसुद्धा खराब झाले. यामुळं मी कृषी विभागात गेलो आणि त्यांना मी विचारलं का बा रोपं तरी वाचवता येईल यासाठी आपल्याला काही करता येईल का? त्यावेळेस तिथले कृषी अधिकाऱ्यांनी मला सांगितलं का तुम्ही पॉली हाऊस जर बनवलं तर पॉली हाऊसमध्ये तुम्हाला रोपं वाचवता येतील. आणि 2008 साली मी 10 गुंठ्याचा पॉली हाऊस बांधून नर्सरीची सुरुवात केली व कृषी विभागाने वेळोवेळी मला मदत केल्यामुळं, मार्गदर्शन केल्यामुळं रोपवाटिका व्यवस्थापनचे कोर्स करण्यासाठी कृषी विभागाच्या सहकार्याने मी तळेगाव दाभाडे येथे प्रशिक्षण घेतलं आणि त्यामुळे मी उच्च प्रतीचे रोपं तयार करू शकतो.
आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून रोपे तयार केल्याने शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ होण्यास मदत मिळत असते. बियाणेपासून रोपे तयार करण्यापर्यंतच्या काळात अगदी लहान मुलाप्रमाणे जपणूक करून विविध आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून हे रोप एक सशक्त बनवले जाते.
प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या घरी किमान दोन गायी तरी पाळाव्या. त्यापासून मिळणाऱ्या शेणापासून आपल्याला गांडूळ खत तयार करता येतं आणि त्यापासून आपल्याला वर्मीवॉश तयार करून पिकासाठी अत्यंत उपयुक्त असं, सेंद्रिय शेतीसाठी अतिशय उपयुक्त असं आहे. हे प्रत्येक शेतकऱ्यांनी दोन गायी पाळून करावं.
या अत्याधुनिक वालदेवी हायटेक नर्सरीला भेट देण्यासाठी पंचक्रोशीतील, तालुक्यातील, जिल्ह्यातील आणि राज्याच्या कानाकोपऱ्यातील शेतकरी अभ्यास दौरा म्हणून या नर्सरीला भेट देत असतात आणि भाऊसाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यभरातील सुमारे 250 नर्सरी आधुनिक पद्धतीने सुरू झाल्या असून त्यांच्याही उत्पादनात वाढ झालेली दिसून येते.
वालदेवी हायटेक नर्सरीमध्ये शासकीय सहली आणि विविध म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातून सहली आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी वालदेवी हायटेक नर्सरीला भेट दिली आणि काही शेतकऱ्यांनी वालदेवी हायटेक नर्सरीची प्रेरणा घेऊन त्यांच्या भागातसुद्धा काही नर्सऱ्या चालू केलेल्या आहेत. आणि अतिशय माझ्याकडं व्हर्मिवॉशचा बी प्लांट आहे आणि व्हर्मिवॉश हे रोपासाठी खूप चांगल्या प्रकारचं उत्पन्न मिळतं आहे. आणि पिकाची उत्पादन क्षमता ही जमीन, हवामान, पाणी व स्वकर्तृत्वावर अवलंबून असते. त्यामुळे वालदेवी रोपवाटिका रोपांच्या सततेशिवाय कुठल्याही प्रकारची हमी घेत नाही व कोणत्याही शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी वालदेवी नर्सरी नेहमीच पुढे असेल.
जिद्द, अपार कष्ट आणि मेहनतीच्या जोरावर संपूर्ण राज्यासह जिल्ह्यात सर्व प्रकारच्या बी बियाणे आणि रोपांसाठी प्रसिद्ध असलेल्या वालदेवी हायटेक नर्सरीला आधुनिक पद्धतीने उत्पन्न घेऊन आपल्या शेतीत आधुनिक क्रांती करण्याच्या उद्देशाने एकदा अवश्य भेट देण्याचे आवाहनही संचालक भाऊसाहेब जाधव यांनी केले.
संपर्कासाठी आमचा पत्ता: वालदेवी हायटेक नर्सरी, पिंपळगाव खांब, वालदेवी नदीजवळ, तालुका जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर 9423102265 आणि 9371526694. एकदा अवश्य भेट द्या. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक रोड.